शिर्डी शहरातील वाढत्या वाहतूक कोंडी आणि नियमभंगांच्या घटनांवर आळा घालण्यासाठी शिर्डी पोलिसांनी मोठी मोहीम राबवून धडाकेबाज कारवाई केली. अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेनं दिवसभर चालवलेल्या या मोहिमेत तब्बल सत्तर वाहनांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली. मॉडिफाय सायलेन्सर असलेल्या बाईक्सवर दंडात्मक कारवाई, तर शहरामध्ये वाढलेल्या ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी ध्वनी मर्यादेपेक्षा जास्त आवाज करणाऱ्या सायलेन्सर लावलेल्या दुचाकींवर पोलिसांनी विशेष लक्ष केंद्रित केलं. यासह मुख्य बाजारपेठ, साई मंदिर परिसर आणि बसस्थानक परिसरात चुकीच्या पद्धतीनं उभ्या केलेल्या वाहनांवर पोलिसांनी तात्काळ दंड आकारला. काही वाहनं ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यामध्ये हलवण्यात आली. याचबरोबर फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या वाहनांवर देखील कारवाई करण्यात आली असून नियमबाह्य, वाचायला अवघड किंवा डिझाईन केलेल्या नंबर प्लेट असलेल्या गाड्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी सांगितलं की शिर्डीमध्ये दररोज हजारो भाविक ये जा करतात. गर्दीच्या काळामध्ये वाहतुकीस शिस्त असणं अत्यावश्यक आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना आता कोणतीही सूट दिली जाणार नाही. वाहतुकीमध्ये अडथळा करणाऱ्या किंवा आवाजाचा त्रास देणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध कठोर पावलं उचलली जातील.
आज रोजी शिर्डी शहरामध्ये शिर्डी वाहतूक शाखा प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक एसेकर, त्याचप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनमधील काही स्टाफ, आमच्याकडील आर सी पी पथक यांच्या मदतीने आपण शिर्डी शहरामध्ये वाहतूक मोटार वाहन कायद्याखालील विविध कारवायांची मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये मुख्यत्वे करून विना नंबर प्लेटच्या ज्या गाड्या आहेत, मग त्या टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई यामध्ये मध्ये करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आत्तापर्यंत साधारणपणे एक सत्तरच्या आसपास विना नंबर वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्यामध्ये काही वाहन चालकांना जागेवरच नंबर प्लेट बदलून घेण्याची देखील आपण समज दिलेली आहे. याशिवाय जे काही मॉडिफाईड सायलेन्सर आहेत, टू व्हीलर असतील, त्यांच्यामध्ये जर ते फायरिंग करणारे किंवा फटाक्यांचा आवाज करणारे असे जे सायलेन्सर आहेत त्याही गाड्या आपण ताब्यात घेत आहोत, जेणेकरून या ठिकाणी विविध बाहेर राज्यातून, बाहेरच्या जिल्ह्यांमधून विविध भाविक येत असतात आणि अशी मॉडिफाईड सायलेन्सरवाली गाडी जर बाजूने गेली तर नकळत त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना तयार होत असते आणि त्यामुळे आपण ही कारवाई करत आहोत. विना नंबर प्लेटचे वाहनं देखील या ठिकाणी <clears throat> chain snatching आहे, चोरी आहे, अशा प्रकारासाठी वापरली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीनं आपण ही कारवाई करत आहोत. याशिवाय मंदिर परिसरामध्ये जे काही वाहनं नो पार्किंग एरियामध्ये किंवा रोडवर पार्किंग केले जातात, त्यामध्ये मग रिक्षा असतील किंवा अन्य चारचाकी असतील, दुचाकी असतील, यांच्यावरती सुद्धा सकाळपासून आपण कारवाई करत आहोत आणि यापुढे सुद्धा आपण अशी कारवाई वेळोवेळी करणार आहोत.
याबाबत सुद्धा जी काही नियमानुसार कारवाई आहे आपण ती करत आहोत. शिर्डीमध्ये येणारा जो भाविक वर्ग आहे तो बसने असेल, रेल्वेने असेल किंवा अगदी एअरपोर्ट या विविध मार्गाने या ठिकाणी येत असतो. त्याचं या ठिकाणचं जे काही आगमन आहे, त्याचं या ठिकाणचं वास्तव्य आहे आणि त्याचं या ठिकाणावरूनचं निर्गमन आहे ते सुरक्षितपणे व्हावं या दृष्टीनं शिर्डी पोलीस स्टेशन, शिर्डी वाहतूक शाखा निश्चितच प्रयत्न करत आहेत. शिर्डीतील जे काही रिक्षा चालक आहेत ते प्रॉपरली युनिफॉर्म करून राहतील. जे काही रिक्षामध्ये बसून घ्यायची प्रवासी संख्या आहे त्याबाबतच्या नियमांचं पालन करतील या दृष्टीनं सुद्धा त्यांना वेळोवेळी सूचना देत आहेत आणि जे कोणी उल्लंघन करताना मिळून येत असतील त्यांच्यावरती दंडात्मक मोटार वाहन कायद्याखाली कारवाई करत आहोत.
सर, लॉजिंगवाले आणि जे.
वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी शिर्डीकरांना आणि पर्यटकांना नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलंय. योग्य पार्किंग जागा वापरणे, मूळ सायलेन्सरचा वापर करणे आणि आरटीओ नियमांनुसार नंबर प्लेट बसवणं यावर विशेष भर दिलाय. या कारवाईनंतर शहरातील वाहन चालकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली असून अनेकांनी आपल्या वाहनांची तपासणी करून नियमांनुसार बदल करण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी मात्र ही मोहीम पुढेही सातत्यानं सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.